नमस्कार. जीवन सुंदर केव्हा होईल हा विषय आपण पाहत आहोत. जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय समृद्ध होण्यासाठी, जीवन सुखी होण्यासाठी, जीवन आनंदमय होण्यासाठी काम करण्याची, कष्ट करण्याची या कोणतीही गोष्ट, कोणतीही बाब पूर्ण करण्याची आवड असली पाहिजे, गोडी असली पाहिजे. काम करण्याची, कष्ट करण्याची तयारी तसेच आवड असली पाहिजे तर ते काम चांगल्या रीतीने होईल, सुंदर होईल. कोणतंही काम जर आवडीने केले, गोडीने केले तर ते काम चांगलं होईल, सुंदर रीतीने होईल. परंतु कोणतंही काम जर जबरदस्तीने केले, कंटाळवाणेपणाने केले, निरसपणाने केले तर ते काम चांगलं होणार नाही. म्हणून कोणतीही गोष्ट करण्यासाठी, कोणतंही काम करण्यासाठी आवड गोडी असली पाहिजे. जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी तुम्हाला आवड गोडी पाहिजे. प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आवड गोडी असली पाहिजे. विद्यार्थ्यांना वाचनाची आवड असली पाहिजे, अभ्यास करण्याची आवड असली पाहिजे. विद्यार्थ्यांना जर वाचण्याची आवड नसेल, अभ्यास करण्याची आवड नसेल तर त्यांना यश मिळू शकणार नाही, ते त्यांचं भवितव्य ठरू शकणार नाही. म्हणून आपलं ध्येय पूर्ण करण्याची, अभ्यास करण्याची, वाचन करण्याची आवड असली पाहिजे, गोडी असली पाहिजे. पुस्तक वाचण्याची सुद्धा आवड असली पाहिजे, गोडी असली पाहिजे. कारण जोपर्यंत आवड निर्माण होणार नाही तोपर्यंत आपल्याला कोणते यश मिळणार नाही, आपलं कार्य पूर्ण होणार नाही. जबरदस्तीने, कंटाळवाणेपणे कोणतेही काम पूर्ण होत नसतं. पण मनपूर्वक, इच्छापूर्वक, आवडीने, गोडीने कोणतंही काम चांगल्या रीतीने पूर्ण होते. म्हणून आवड गोडी असणे आवश्यक आहे. कोणतंही काम करताना, कोणतीही बाब, कोणतीही गोष्ट करत असताना त्यात आवड गोडी असली पाहिजे, तरच ते काम चांगलं होईल, सुंदर होईल. स्वयंपाक करणाऱ्या स्त्रीला सुद्धा स्वयंपाकाची आवड असली पाहिजे, स्वयंपाक करण्याची आवड गोडी असली पाहिजे. कारण त्या स्त्रीला स्वयंपाक करण्याची आवड असेल तर स्वयंपाक सुंदर होईल, चांगला होईल, चविष्ट होईल. परंतु त्या स्त्रीला जर स्वयंपाक करण्याची आवडत नसेल तर स्वयंपाक चांगला होणार नाही, जेवण चांगलं होणार नाही. कारण जबरदस्तीने कोणतंही काम चांगलं होत नाही, आवडीने गोडीने कोणतंही काम चांगलं होतं. म्हणून प्रत्येक गोष्टीची आवड असली पाहिजे, प्रत्येक गोष्ट इच्छापूर्वक केली पाहिजे. म्हणून आवड गोडी असणे आवश्यक आहे. शिक्षकाला शिकवण्याची आवड असली पाहिजे, विद्यार्थ्यांना घडवण्याची आवड असली पाहिजे. जास्त मेहनत करून, श्रम करून, परिश्रम करून विद्यार्थ्याला घडवण्याची आवड असली पाहिजे. विद्यार्थ्यांना वेगळ्या प्रकारे, चांगल्या रीतीने, सुंदर रीतीने शिकवण्याची आवड असली पाहिजे.
जर शिक्षकाला चांगली आवड असेल, शिकवण्याची आवड असेल, अभ्यास करून घ्यायची आवड असेल, त्यांना मार्गदर्शन करण्याची आवड असेल, तळमळीने, जिद्दीने, चिकाटीने शिकवण्याची आवड असेल, तर तो विद्यार्थी कुठल्या कुठे जाईल, त्याची प्रगती होईल, तो यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचेल. म्हणून शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवण्याची आवड असली पाहिजे, गोडी असली पाहिजे. त्यांनी आवडीने विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे, उत्स्फूर्तपणे प्रोत्साहनाने आवड ठेवून विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे, तर विद्यार्थी घडतील आणि चांगल्या मार्गाला पोहोचतील. विद्यार्थ्यांना सुद्धा अभ्यास करण्याची, वाचन करण्याची, विचारमंथन करण्याची आवड असली पाहिजे. सुताराला सुद्धा आपलं काम पूर्ण करण्याची आवड असली पाहिजे. तसेच प्रत्येकांना आपापले कामं करण्याची आवड असली पाहिजे. शेतकऱ्याला शेती करण्याची आवड असली पाहिजे, शेती चांगल्या रीतीने, सुंदर रीतीने करण्याची आवड असली पाहिजे. कारण शेतकऱ्याला जर शेती करण्याची आवड असली, गोडी असली, तर शेती चांगल्या प्रकारे होईल, पीक चांगल्या प्रकारे येईल, त्या पिकामध्ये चविष्टपणा असेल. परंतु शेतकऱ्याला जर शेती करणं आवडतच नसेल तर मात्र शेती चांगली होणार नाही, पीकही चांगलं येणार नाही. म्हणून प्रत्येक माणसांना आवड असली पाहिजे, काम करण्याची आवड असली पाहिजे. म्हणून प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड असली पाहिजे. तो शिक्षक असो, गवंडी असो, कुंभार असो, सुतार असो, विद्यार्थी असो, शेतकरी असो, चांभार असो, या कुणीही असो, त्याला काम करण्याची आवड असली पाहिजे. ज्याच्या ज्याच्या कुवतीनुसार, ज्याच्या ज्याच्या क्षमतेनुसार त्याला ती काम करण्याची आवड असली पाहिजे. काम करण्याची आवड गोडी असेल तर कोणतंही काम सुंदर होईल, चांगल्या रीतीने होईल आणि तेव्हा जीवन सुंदर होईल. जेव्हा तुम्ही एखादे काम आवडीने गोडीने करसाल, एखादे काम छंद म्हणून उत्स्फूर्तपणे करसाल, तर ते तुमचं काम पूर्ण होईल, सुंदर होईल, चांगलं होईल, तुम्हाला यश मिळेल आणि तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून काम करण्याची आवड गोडी असली पाहिजे. काम करणं म्हणजे ओझं मानू नये, कष्ट करणे म्हणजे ओझं मानू नये, आपली जबाबदारी कर्तव्य पूर्ण करणं म्हणजे ओझं मानू नये. विद्यार्थ्यांनी अभ्यास करणं म्हणजे ओझं मानू नये, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवणं म्हणजे ओझं मानू नये, शेतकऱ्यांनी सुद्धा शेती करणं म्हणजे ओझं मानू नये.
या प्रत्येकाने आपलं काम करणं म्हणजे ओझं मानू नये. आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य आवडीने गोडीने पूर्ण केले पाहिजे. जसं एखादी जिद्द चिकाटी पाहिजे, संयम सहनशीलता पाहिजे, माणुसकी पाहिजे, इच्छा व तयारी पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, तसं आवड गोडी असली पाहिजे. कारण किती जरी जिद्द चिकाटी असेल, संयम सहनशीलता जरी असेल, इच्छा व तयारी असेल, आत्मविश्वाससुद्धा प्रगल्भ असेल, धैर्य साहस असेल, परंतु जर ते काम करण्याची आवडत नसेल, गोडीच नसेल, तर ते काम कसं पूर्ण होईल? म्हणून आवड असली पाहिजे, आपलं काम पूर्ण करण्याची आवड असली पाहिजे, गोडी असली पाहिजे. आणि ही आवड व गोडी हळूहळू टप्प्याने निर्माण करता येते. जरी समजा तुम्हाला एखादं काम करण्याची आवड नसेल, परंतु जर तुम्ही ते सतत करत राहिला, थोडं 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 करत राहिला, तर त्यात तुम्हाला आवड निर्माण होईल. विद्यार्थ्यांना वाचण्याची आवड नसते, पण ती वाचण्याची आवड आपण स्वतः निर्माण करावी लागते. थोडं थोडं वाचत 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 प्रथम 2 ओळी, नंतर 4, 5, 7 ओळी, नंतर धडा, नंतर पूर्ण पुस्तक, अशा रीतीने त्याला आवड निर्माण होईल. म्हणून आवड ही निर्माण करावी लागते, गोडी ही निर्माण करावी लागते. आपल्या प्रयत्नातून, आपल्या अभ्यासातून, आपल्या परिश्रमातून आवड गोडी निर्माण करावी लागते. कोणतंही काम करण्यासाठी, कोणतंही कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आवड गोडी निर्माण करावी लागते आणि आवड गोडी असणे आवश्यक आहे. जोपर्यंत तुमच्यामध्ये आवड गोडी निर्माण होणार नाही तोपर्यंत तुमचं जीवन सुंदर होणार नाही. जेव्हा तुमच्यामध्ये आवड गोडी निर्माण होईल, कोणतंही काम करण्याची, कोणतंही कार्य पूर्ण करण्याची आवड गोडी निर्माण होईल, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, समृद्ध होईल, सुखी होईल. म्हणून काम करण्याची आवड गोडी असली पाहिजे. प्रत्येकांना काम करण्याची आवड गोडी असली पाहिजे, कारण आवड गोडी शिवाय काम चांगलं होणार नाही, दर्जेदार होणार नाही, उत्तम होणार नाही. तुम्हाला आवड गोडी नसते, तुम्ही जबरदस्तीने एखादे काम करता आणि ते काम चांगलं होत नाही, त्यामुळे तुमचं जीवन दुःखी होते, तुम्ही दुःखी बनता. पण तेच जर काम तुम्ही आवडीने, गोडीने, इच्छापूर्वक, मनपूर्वक जर केलं असतं तर तुमचे काम पूर्ण झालं असतं आणि तुमच्या आत्ताच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक आली असती. परंतु ते तुम्ही काम पूर्ण चांगल्या रीतीने म्हणजे आवड गोडीने केलं नाही, जबरदस्तीने केलं, बळजबरीने केलं, म्हणून ते काम तुमचं पूर्ण झालं नाही. म्हणून कोणतीही गोष्ट, कोणतीही बाब, काहीही आवड व गोडी ठेवून जर केलं तर ते काम चांगलं होतं, दर्जेदार होतं, उत्तम होतं.
म्हणून कोणतंही काम असो, कोणतंही कार्य असो, ते आवडीने करा, गोडीने करा, पूर्ण होते. ईश्वरावर निष्ठा ठेवा, स्वतःच्या मनावर प्रगल्भ विश्वास ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, धैर्य ठेवा, धाडस ठेवा, हिंमत ठेवा, सहनशीलता ठेवा, संयम ठेवा, जिद्द चिकाटी ठेवा आणि याचबरोबर आवड व गोडी ठेवा. म्हणून तुम्ही आवड व गोडी ठेवसाल तर तुमचं कोणतंही काम पूर्ण होईल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.